मित्रांनो नमस्कार, KokanVaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज मी आलेलो आहे दापोलीमध्ये. दापोलीमध्ये आता हर्णेला निघालो आहे मी. हर्णेचं जे Fish market आहे, मा-, मासळी बाजार, त्या मासळी बाजाराला निघालो आहे आम्ही. आणि तिथे मित्रांनो, अ, मच्छीचा लिलाव लागतो, तर त्या लिलावासाठी निघालो आहे आता आम्ही. माझ्यासोबत निखिल आहे आणि नगरकर भाऊ आहेत, त्यानंतर गोसावी साहेब आहेत. अजून आमचे इथे एक चार ते पाच मित्र मंडणगडवरून येत आहेत, डायरेक्ट हर्णेला येत आहेत ते. तर बघूया आता आपण हर्णेचा मच्छी मार्केट.
Dapoli बसस्थानकापासून एक चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती हा हर्णे समुद्रकिनारा आहे, हर्णे बंदर आहे. याच ठिकाणी मासळीचा हा लिलाव असतो. दिवसातून दोन वेळा, सकाळी साडेआठला आणि संध्याकाळी साडेचारला हा लिलाव चालू होतो. आता आपण आलेलो आहोत या बीचवरती.
खूप मोठ्या प्रमाणात बोटी आलेल्या आहेत मित्रांनो. मित्रांनो हा आहे हर्णेचा मच्छी मार्केट. अजून सुरुवात झालेली नाही, आत्ता वाजले चार, साडेचारला सुरुवात होतो. आम्ही जरा लवकरच आलोय.
इथल्या स्थानिक लोकांच्या या बैलगाड्या आहेत आणि या ज्या मोठ्या बोटी आलेल्या आहेत समुद्रातून, त्या मोठ्या बोटींमधून छोट्या बोटींमध्ये मच्छी टाकली जाते आणि मग ती समुद्राच्या काठाला आल्याच्या नंतर या बैलगाडींमध्ये ही टाकली जाते मच्छी आणि काठावरती आणली जाते.
वा वा, एवढे काय तुला घरी न्यायचे? इकडे सर्वच घ्यायला लागतं. कशी आहे पाटी, कशी आहे?
तर बांगडे आहेत,
तुम्ही थांबा, तिकडे कुठे जाताय? हे कुठे नगर कुठे आहे? बघूया ना आता, विचारूया.
खेकडे आहेत मित्रांनो. या ठिकाणी कोळंबी आहे, वाघळ मासा आहे मित्रांनो, वाघळ.
किती?
हा.
काय काय कुठले घेतला? ते कसे घेतला?
तीनशे रुपये दोन.
दीडशे तीनशे दीडशेला एक.
तीनशे रुपये ना? दीडशेला एक. दीडशेला एक. हजार.
बांगडा कसा म्हणताय?
ते कसे म्हणताय? बांगडा तीनशे रुपये पाटी. तीनशे रुपये पाटी. ठीक आहे सर. बारीक आहे.
सहाशेला दोन.
चारशेला दोन. भरपूर आहे आणि शंभर रुपयाला
कितीला पाहिजे काय?
ऐंशी नव्वद पाचशे रुपये. चला पाचशे रुपये कोबरा जोडी आहे. मला पाचशे रुपये कोबरा जोडी आहे. मला पाचशे रुपये तीनशे रुपये झाले राजाने तीनशे. हे पाचशे रुपये कोबरा जोडी आहे. मला राजाने मला तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी राजाराणी, नव्वद, तीनशे नव्वद राजाराणी, तीनशे नव्वद. हे राजाने मला तीनशे नव्वद, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये गेला, पाचशे रुपये, चारशे रुपये, पाचशे, चारशे रुपये, चारशे दहा, चारशे दहा रुपये कोपरा आपला राजाराणी, चारशे दहा.
हा कशी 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 पाटी कशी विचारा. हा तेच बघतो.
वहिनी काय मग?
लय झाले. हा
बस बस बस
कशी पाटी?
नाही नका.
बस बस. कशी?
बस त्याचे सातशे रुपये.
चारशे. मावशी इथलेच आहे आम्ही, स्थानिकच आहे.
हो इथला तर मग कितक्या आला?
हो मग एवढा
कितक्या आला? हा कितक्या आला?
एवढं सातशे रुपये काय काहीतरी
पाचशे देणार.
माहिती आहे, माहिती आहे मला. इथलेच आहे मावशी. आम्ही हॉटेलला घेतो, हॉटेलला आम्ही घेतो, हॉटेलला आम्ही घेतो.
शंभरला चार इकतात. आता माल कसा
ही पाटी आहे ती सातशे रुपये बोलते भाऊ.
हॉटेलला आमचा हॉटेल आहे कर्जत, आम्ही कर्जत घेतो हॉटेलला, माहिती आहे मला.
आम्ही दोनशेला पण पाठी देतो, दोनशेला पण पाठी देतो.
सांगा लवकर, लवकर बोल, लवकर माहिती आहे मला ग.
आता महाग आणि मच्छी कमी आहे, बरं नाही आहे.
आम्ही इथं मला मला माहित नाही ग.
सहा हजाराला सात हजार टपून चालतोय.
भर- भरपूर आले, भरपूर आलाय तो.
सात हजार सहा हजार तुला कितक्याला पाहिजे?
तो काय करतो? सांगितलं होतं.
ती बोली मी चार हजार लाच घे, चारशे रुपये घे, मी पाचशे रुपये बोललो. तिथं चारशे रुपये, शंभरला चार देतात, शंभरला चार देतात.
घ्या घ्या मावशी, घ्या घ्या, चला चला मावशी, दिले दिले, चला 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 घ्या.
आम्हाला पण एकदा
मित्रांनो, ही मच्छी घेतलेली आहे आम्ही. बांगडे हे जे एवढे आहेत, एक वीस ते पंचवीस बांगडे आहेत, आम्ही तीनशे रुपयाला घेतलेले आहेत. आणि ही मांदेली आहे ती सुद्धा आम्ही दोनशे रुपयाला घेतलेली आहे. मांदेली दोनशे नाही, सॉरी दीडशे रुपयाला घेतलेली आहे.
आठशे पन्नास एक, आठशे पन्नास काय पैसे दोन काय पंधराशे रुपये आले.
चार हजार चार हजार चार हजार चार हजार चार हजार.
पन्नास पन्नास समीर पन्नास शंभर चार शंभर चार शंभर गुलशन चार शंभर शंभर तिकडे तिकडे पन्नास दोनशे पन्नास चार दोनशे पन्नास. हे बाराशे वाला आहे, तुम्हाला अकराशे देईल. हे सातशे वाला सहाशे नाही आहे, तो पण कमी आहे, थोडं थोडं नऊशे आहे. तर तुम्हाला आहे ना तुम्हाला हजार हजार रुपये लावतो पाठीचा.
बड़ा गोबरा वाला पंचवीसशे डेढ़ सौ हुआ उसको दिया ना यार.
किती? कसा कसा प्राइस सांगा. फोटो घेतला इकडे बघा.
हल्लाव ना पापलेटला मागे ठेवतो, पापलेटला मागे तो मात्र एवढा.
सुरमई चांगली ताजी फ्रेश आहे.
कशी आहे ती?
ही साडेचार, ही दोन हजार.
साडेचार आणि दोन हजार. तो कुठला मासा आहे?
टोल मासा.
कसा लावला रे मावशी?
ही चार हजारला, ही दोन हजारला.
किती किलो असली?
ही ही अडीच किलो.
चारशे रुपये, छत्तीस हजार, छत्तीस हजार, छत्तीस हजार, छत्तीस हजार,
माल काय
हजार, छत्तीस हजार, छत्तीस हजार, छत्तीस हजार शंभर, छत्तीस हजार शंभर, दोनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, बेचाळीस नऊशे, चव्वेचाळीस हजार शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, चव्वेचाळीस नऊशे, चव्वेचाळीस नऊशे, चव्वेचाळीस हजार नऊशे, चव्वेचाळीस नऊशे, चव्वेचाळीस हजार नऊशे,
सगळे जे मासे आहेत मित्रांनो ते चव्वेचाळीस हजार नऊशे अशी बोली लावतात आता सध्या.
चव्वेचाळीस नऊशे,
प्राईज वाढते सुद्धा. आणि तिकडे जे मासे दिसतात ते चार हजाराला बोलतायत हे सगळे.
चव्वेचाळीस नऊशे.
नाही नाही बस झाली आजची.
हे मावशी आहेत ते कट करून देतात मित्रांनो मासे आपल्याला.
आता चौघात आम्ही खाणार एवढी. बघा मावशी,
ते पण
इकडे चालेल आधी तू इथे काप तर नाही संपेल कारण बायका घेऊन ये.
सत्तावीसशे रुपये पापलेटची टोपली आहे मित्रांनो. दोन सुरमई आहेत.
तुम्ही विकाय कुठे जाताय की नाही इथंच?
इकडे इथे असतात, आम्ही इथे उभी आहोत, इथे असतात, या गाडीशी असतात. ब- पाणी भरलं नाही का तिथे असतात, नाही इथेच आम्ही असतात.
कायम बारा महिने चालू असतं हा auction?
नाही, त्यांचं हे इथंच, ते बाहेर नाही जात मच्छी विकायला, बाकीच्या जातात तसे.
हा
यांचा बिझनेस हा कापून देणं.
पावसाचा बंद असते सगळा,
हा हा पावसातनं बंद असेल सहा महिने.
बंद असते. आणि ह्याचा असते नी ते चालू असते.
तो वाटा कसा भेटला असेल मावशी तो कोळंबीचा?
ओ ताई, केवढ्याची?
कोळबी कशी पडली वाटत?
तेराशेची दिसून
तेराशेची कोळंबी आहे मित्रांनो, हे बघा ही.
व्हाईट वाली आठशेची घेतलेली एक बाय तू घे ना साफ करायला. साफ करायला घे, साफ करायला आणि बर्फ बर्फ
मग तिथनं समोर बर्फ घेऊन या.
हे बघा मित्रांनो, जे पर्यटक वगैरे येतात लांबून किंवा व्यापारी वगैरे आहेत त्यांच्यासाठी इथे बर्फाच्या गाड्या सुद्धा येतात. आणि हे जे थर्माकोलचे बॉक्स आहेत ते सुद्धा आहेत विकायला. आणि आत्ता साडेचार वाजता जो लिलाव सुरू झाला आहे तो एक पाच साडेपाच किंवा सहा वाजेपर्यंत चालतो इथे मित्रांनो, मच्छी संपेपर्यंत. त्यानंतर या साईडला बघताय तुम्ही तर इथले जे स्थानिक मच्छीमार आहेत त्या लेडीज सगळ्या इथे वाट्यावरती मासे घेऊन बसलेले आहेत. इथे बऱ्यापैकी स्व स्वस्त मिळते. सुकी मच्छी सुद्धा आहे आणि ओली मच्छी सुद्धा आहे आत्ता आलेली ताजी वाट्यावरती. आणि या साईडला जो आहे मित्रांनो तो आहे लिलाव सुरू. त्या ज्या मावश्या आहेत त्या सगळ्यांना मच्छी साफ करून देतात, त्याचे ते चार्जेस घेतात थोडेसे, पण मच्छी साफ सुद्धा करून देतात इथे.
सीझन असतो ना तेव्हा महाग असतो.
सीझनला महाग. तर मित्रांनो बघा हे मावशी मच्छी साफ करतायत.
बार्गर हजारला किती किलोचे आहेत पण ते?
हजारला दोन सुरमई,
हे तीन आहेत.
दोन्ही मिळून तीन किलो?
तीन किलोच्या.
मग चांगले पडले तीन हजारला.
पीस भरपूर पन्नास. चाप पडू.
महाग नाही, आता तसं सांगायला गेलं तर तशी महागच पडली.
आता आता कसं बोलला?
कारण का दापोली दापोलीत आहे ना सातशे आठशे रुपये किलो.
सीझन आहे. आजच्या याला आम्ही स्वतः दापोलीतले जालगावचे, आम्ही मार्केटमधनं मच्छी नेतो.
सीझन आहे म्हणून हजार रुपये. दापोली स्वस्त मिळते.
सूर्याला धार काढतात.
आम्हाला जास्त
हा, त्याच्यामुळे महाग.
म्हणून ते महाग आहे. बांगडे कितीचे?
हे तीनशे रुपयात उचलले सगळे.
तीनशे रुपये.
पाटीच्या पाटी.
ही सगळी सातशे. तू बोल किती देशील? एक मिनिट, वाटे लावलेत ना, काढून दाखवा. वाट्यानं लावले सातशेच बोलू भवानीला. किती मी बोलू? एक साफ बी करून द्यायचे. बहिणीच्या पण शब्दाला मानतो जरा. जारी आहे, लोक बारीक नाही देत.
अठराशे पन्नास, अठराशे पन्नास रुपये चालू बोला. अठराशे पन्नास, एकोणीसशे, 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 एकोणीसशे रुपये बोला. एकोणीसशे, एकोणीसशे रुपये.
मित्रांनो, हा आहे हर्णेचा लाईट हाऊसचा किल्ला. छोटासाच आहे, लाईट हाऊसचा पॉईंट आहे, त्याला लाईट हाऊसचा किल्ला असं म्हणतात. आणि हर्णे बंदरावरची ही जी लोकवस्ती आहे ती या साईडला आहे, मागच्या बाजूला. त्या साईडला डोंगरांवरती बघताय मित्रांनो, ती आहेत मोठी मोठी हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट, बीच साईड रिसॉर्ट आहे. या ठिकाणी मित्रांनो हे जे हॉटेल दिसतंय समोरवरती, हे हॉटेल सुनील शेट्टीचं आहे. खूप साऱ्या सेलिब्रिटींचे हॉटेलसुद्धा आहेत या दापोली समुद्र किनाऱ्यावरती.
अरे बाटली गेले बाई, थांब.
होय, सुका जवळा वगैरे आहे मित्रांनो, सुकी मच्छी आहे. तर मित्रांनो आता मी आलोय आंजर्ले बीच वरती आणि बघताय तुम्ही सनसेटचा टाइम झालेला आहे. आणि या साईडला बघा मित्रांनो, हा पूर्ण आंजर्लेचा बीच आहे. त्या साईडला तो तिकडे दिसतोय, तिथे जास्त खूप पर्यटकांची गर्दी आहे. आणि तो जो किल्ला दिसतोय तो समोर सुवर्णदुर्ग किल्ला आहे, दाखवतो मी तुम्हाला.
हा जो किल्ला दिसतोय समोर हा आहे सुवर्णदुर्ग, खूप लांब आहे इथून. आणि हा आहे आंजर्लेचा समुद्र किनारा. या साईडला पर्यटकांची गर्दी दिसते तुम्हाला. आणि मंडणगडवरून आणि दापोलीतून काही आपले मित्र आलेले आहेत, ते आता आपण बघतो. हे बघा इथे क्रिकेट खेळत आहेत महेश आणि प्रथमेश. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल नगरकर भाऊ, मगाशी आपण बघितलेलं. आणि निखिल आहे इकडे आणि गोसावी साहेब आहेत. त्यानंतर अजून बाकीचे मित्र आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. इथे आहे श्रीपाद, श्रीपाद चौरे, त्याच्यानंतर अमित सरमळकर आणि इथे समीर आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल, हे आहेत आपले जितू भाऊ, मंडणगडवरून आलेले आहेत. संध्याकाळ झालेली आहे, यांचं क्रिकेट अजून सुरूच आहे. आम्ही गेलो होतो फिश मार्केटला आणि हे इथे क्रिकेट खेळत होते. तर आत्ता सगळे एकत्र जमलोय आणि संध्याकाळच्या पार्टीचा प्लॅन सुरू आहे. तर मित्रांनो, हर्णे बंदराचा हा जो मच्छीचा लिलाव आहे त्या लिलावाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नुकताच आपल्या चॅनलला एक हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे कंप्लीट झालेले आहेत, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि असंच आपल्या चॅनलवरती तुमचं प्रेम राहू दे. आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.